नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी कसं आहे, आज मी आहे साखरप्यात आणि आज आहे आमच्या तनूची हळद. सो आपण साखरप्यात आलोय, साखरप्या पुरे गावामध्ये. कुठली वाडी? ओझरवाडीमध्ये. सो इथे आहे ना गावाकडे पारंपरिक पद्धतीने हळद कशी होते, लग्न समारंभात काय काय मजा असते, हे सगळं काही एक्सपिरियन्स करणार आहात पुढे तुम्ही. सो आता आपण हळदीला सुरुवात होते ते बघूया. साखरपुड्याचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, सो आज हळदीचा पण व्हिडिओ बघा. हे बघा, असे गावाकडे ना आंब्याची पानं वगैरे या सगळ्या गोष्टींना महत्व असतं. आता इकडे हे असे टाळे आणलेत साहेब, हे काय म्हणतात त्याला?
झालं ना, ते मांडव कुठे आहे? उंबराचा, पायरीचा आणि आंब्याचा असे तीन टाले मांडवाला बांधायला लागतात.
हा हा, बांधायला लागतात. तिथे पण बांधलेत, इथे बांधलेत बघा.
पहिले केळ बांधावं लागते, केळ.
केळ बांधा, हा केळ बांधावी लागते. बघा हे सगळ्या बारीक सारीक गोष्टी आहेत गावाकडे, ह्या सगळ्या असतात. आता हॉलवरती लग्न करतात तिथे सगळ्या गोष्टी गायब होतात, म्हणजे होत नाही, पार नाही पडत.
गायब होतात.
हा
त्याला आंब्याचा टाला वगैरे काय नसतो.
हा,
तिथं त्या लोखंडाला केळ आहे ना.
पहिले कसं पूर्ण खांब चालत, पण आता कसं नावाला फक्त लावतात एक शास्त्र म्हणून.
लावतात शास्त्र म्हणून.
पहिले आंब्याचे, पायरीचे हे सगळे सजवायचं पूर्ण खांब त्याच्यामध्ये
होय ना? हा, त्याला पण एक महत्व आहे.
महत्व आहे.
हा चला बघा, या गावाकडच्या गोष्टी आहेत. मी हे फार कमी ठिकाणी पाहिलंय, पण साखरप्यात आज पाहायला मिळालंय पुरे ओझरवाडीमध्ये. बघा इकडच्या माणसांनी काही जुन्या पद्धती चालीरीती आज सगळ्या टिकून ठेवल्यात. चला आता हळद आहे, तो हळद समारंभ पण बघूया. हे बघा, लग्न पद्धतीमध्ये ना आज सगळ्यात कोकणात जेव्हा जेव्हा लग्न होतं तेव्हा रुई लागते, रुईची फुलं आहेत, बरोबर ना?
हे कशासाठी मंडवळ्या जेव्हा तयार करतात ना मंडवळ्या, त्याच्यासाठी फुलं वापरतात.
हा वापरतात.
मुंबईला कसं एकदम म्हणजे रेडीली अवेलेबल भेटतात ना ते मंडवळ्या, तशा नाही ते
हा इथे आपलं हा
आणि गावी हे लागतात.
फुलांची. हा
गावी लागतं.
हे पहिल्या मंडवल्या, ह्या
ह्या पहिल्या मंडवळ्या.
हा अच्छा, बघा असं सगळं महत्व आहे.
आंघोळी घातल्यानंतर या सोडून टाकायच्या.
बारीक सारीक गोष्टी आता आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. चला
मुंबईला कसं मार्केटमध्ये गेलं, मंडवळ्या घेतल्या की गेल्या, पण इकडं कसं प्रत्येक शास्त्रानुसार फुलं आणून त्यांची ही करणं असं हे करावं.
बरं, चला.
अरे, कोणाची हळद? कोणाची हळद?
मंडळी, कसं आहे, हळदीची पारंपरिक गाणी पाहिली तर हळद कसं कशी लावतात, कुठली कशी जाते, घाणा वगैरे भरणं काय असतं, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्यात. आता आहे ना ही सुकी हळद लावली, आता ओली ओली हळद थोड्याच वेळात लागणार आहे, सो ते देखील तुम्हाला दाखवतो. मंडळी, गावाकडे जे लग्न होतं ना त्याच्यामध्ये पारंपरिक गोष्टी भरपूर होतात. आता इकडे आहेत ना, मगाशी रुई आणले होते ना, त्याच्या मुंडावळ्या, मंडवळ्या म्हणतात ना, तर त्या आता बनवत आहेत. मंडवळ्या तयार होत आहेत ना, तर बघा असं पूर्ण रुई असते, रुईचं फूल आहे, त्याला अशा पाकळ्या काढून टाकायच्या आणि हे काय आतमधला भाग ना, ह्याच्या मुंडावळ्या तयार होणार. बरोबर. मंडळी, सुकी हळद लावताना पाहिलीत, आता ओली हळद जी आहे ती लावण्यात येणार. इकडे सगळी तयारी झाली आहे.
G A A A.
मंडळी, हळदीमध्ये एवढी मजा आली ना, जबरदस्त. म्हणजे कसं आहे, गावाकडे हळदीला ना, आता हळळ नाही म्हणत, लच म्हणतो. गावाला हळदीमध्ये ना एकदम म्हणजे मनमुरादपणे आनंद घेतात. या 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 या, तुम्हाला व्हिडिओमध्ये यायचं आहे माहिती आहे. ह्या मावशी काय नाचल्यात ना, हे बघा, जबरदस्त नाचल्यात.
होय.
मग वय काय असेल तुमचं?
माझं वय 55.
हा. 55? खोटं सांगता हो. बघा, तरी पण ह्या काकी आहेत ना, जबरदस्त नाचल्यात. मजा आली ना? असं मुंबईला नाही ना, मुंबईला असं गावाला मोकळी जागा असते, हवं तेवढं नाचतं पब्लिक, लय मजा. चला, आता कसं आहे, रात्र झाली आहे, थोडंसं जेवून घेऊया. चला, हे बघा, हळदीमध्ये दादा एवढा नाचलाय ना, हळद पण तोंडाची तुटला नाही, भातात पडेल हा.
सगळी लादी घरात घाण करून ठेवली दादांनी.
होय ना?
मग.
काम अडवला.
मग कोणी केली?
हे बघा, चेहरा बघा, ह्या भावाचा चेहरा बघा. भाऊ, वरती बघ. हा बघा.
ह्यानी पण हळद नाही धुतले.
चला, आपण पण मस्तपैकी आता जेवून घेऊया.